मी आता बऱ्याच वेळचा मार्केटमध्येच होतो, या साईडला आहे. अच्छा, आमदार म्हणूनच. साईडने गेला बघा कट मारून, MH 28 Buldhana. आपण ना त्याची थोडी ड्रायव्हिंग बघू कशी करतोय तो. बापरे, काय धूळ होती इथे, ॲक्सिडेंट झाला आहे, बापरे. ओके फ्रेंड्स, सर आता जवळपास 5:30 5:45 झालेत आता आणि आपण निघालो आहे return journey. मी आता बऱ्याच वेळचा मार्केटमध्येच होतो, त्यामुळे काही ब्लॉग वगैरे तर नाही बनवता आला. आज इकडे प्रचंड गर्दी होती. आज छत्रपती संभाजीनगरला ना मोर्चा होता, शेतकरी मोर्चा, त्यामुळे ना खूप पोलीस होते, खूप खूप. आणि आपण बघू शकता, मला ना शॉपिंगलाच खूप सारी खरेदी करायची होती इथे, तर पूर्ण दिवस गेला त्यामध्ये. आणि आपण आता परतीच्या दिशेने निघालो आहे. हा रस्ता आपण लास्ट ब्लॉगमध्ये पण बघितला होता, नंतर परत बघूया. थोडं रोडचं काम वगैरे चालू होतं इथे आणि त्यामुळे ना ट्रॅफिक डायव्हर्ट केलेली आहे आपल्याला. इथेच काम चालू आहे, आता आपल्याला ना सर्व्हिस रोडने जायला पाहिजे. गर्दी तर खूप आहे. तर काय आहे ना, सॅटर्डे संडे असल्यामुळे ना बरीचशी लोकं बाहेर पडतात, कोणी खरेदी करण्यासाठी, कोणी कशासाठी. तर आज आपण सकाळी निघालेलो घरून 6 वाजता आणि आता संध्याकाळचे जवळपास 6 वाजलेत. आपण return journey सुरू केली आहे भोकरदनला. हा सर्व्हिस रोड आहे, ॲक्च्युअल हायवेचं काम चालू आहे समोर, त्यामुळे ना आपल्याला सर्व्हिस रोड यूज करावा लागतो, तिथे गाडी जास्त पळवता येत नाही. तर हा हर्सुलचा राऊंड अबाउट आहे. कन्स्ट्रक्शन चालू आहे काहीतरी, स्टॅच्यू बनवतील. आणि आता लेफ्ट साईडला आपण एका ब्लॉकमध्ये बघितलो हर्सुल जेल, तो या साईडला आहे.
काका वाकून बघत होते. हेल्मेटला कॅमेरा फर्स्ट टाइम बघितला असणार कदाचित. आता काय, आजकाल त्यांना काय माहीत कुठे कुठे कॅमेरे असतात. नाही, seriously, I mean, jokes apart, but ना CCTV झाले, हिडन कॅमेरे झाले, we never know कुठे कॅमेरा आहे. तशी काळाची गरजही बोलता येईल. ॲम्ब्युलन्सला रस्ता देऊ आपण अगोदर. अगेन गाईज, मी सांगतो आपल्या व्ह्युअर्सना की please follow all traffic rules, wear helmet, safety first. आणि अजून एक ॲड करतो, आपण रोडवरती गाडी चालवतो आहे, छोटी असो, मोठी असो, कोणतीही असो, आपल्यापासनं समोरच्याला, आजूबाजूच्याला त्रास नको व्हायला अशी ड्रायव्हिंग करायला हवी. काय, आपण इंडिव्हिज्युअली अगर हम सुधरेंगे तो देश सुधरेगा, अशी गोष्ट आहे. Start from us. इथे नवीन झाला आहे नायरा फ्युल पंप, माहीत नव्हतं. सिटीच्या बाहेर तर पडलो आहे आपण. ट्रॅफिकही कमी दिसते जरा आज. वातावरण बी छान आहे वातावरण असं. सॉरी, डकार आलो. अरे, ॲम्ब्युलन्स होते पाठी, ॲम्ब्युलन्स होती, काही दिसली नाही आपल्याला. हां, सायरन नाही वाजवत आहे म्हणून नाही नोटीस केलं आपण. आणि इथे ना टोल नाका आहे, लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं मी, सगळ्यांसाठी नाही आहे तो. I think truck वगैरे आहे ना, त्यांच्यासाठी आहे. थोडं ना टँक बॅगमुळे ना मला ती थोडं जास्त हेवी झालं आहे, ओव्हरलोड झाली आहे, तर ना थोडं टर्न करण्यासाठी थोडा प्रॉब्लेम येतो आहे. मागचा ना हॉर्न वाजवतो आहे जसं की त्याला कुठे गड जिंकायला जायचं आहे. अच्छा, आमदार म्हणूनच. आणि काळ्या स्कॉर्पिओवर स्टिकर लावलं की झालं. आता कुठला आमदार या स्कॉर्पिओतनं फिरणार आहे? म्हणजे लिटरली एक हास्यास्पद गोष्ट आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे जेवढे आमदार आहे, फॉर्च्युनरशिवाय फिरत नाही कोणी. किंवा इनोवा झाला. आता ब्लॅक स्कॉर्पिओ घेऊन चालला आहे, त्यात एक टिंटेड विंडो होते त्याच्या आणि तो हॉर्न वाजवतो आणि मागे स्टिकर लिहिले त्याच्या, आमदार. नाही, असू द्या. ॲज I said, आपल्याला क्रिटिसाइज नाही करायचं आहे. अरे जा ना भाई ॲम्ब्युलन्स, आमच्या बाजूला येऊन का थांबतोय? परत स्लो केली याने. अरे, जास्त सीट भरतोय तो, पॅसेंजर भरतोय वाटतं. ॲम्ब्युलन्समध्ये पॅसेंजर घेऊन जात आहे. काय लोक आहेत राव.
चला तर समृद्धी दिसतोय आपल्यासमोर आपल्याला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, मुंबई टू नागपूर. याचं जे एक्झिट आहे, एंट्री आहे संभाजीनगरसाठी एका ठिकाणी ही आहे, समोर दिसते आपल्याला. पण मे बी थोडं व्ह्युइंग अँगलमध्ये थोडा चेंजेस आहे. We are learning from our mistakes, तर थोडी इम्प्रूव्हमेंट होत चालली आहे. हां, आणि मे बी तो हिंदीमध्ये होता ब्लॉग, आता हा मराठीमध्ये आहे, हा डिफरन्स आहे. बाकी रोड तर सेम आहे, बाईक पण सेम आहे, मी पण सेम आहे. अँगल आणि लँग्वेज या दोन गोष्टी चेंज आहे. आणि ऑब्व्हियसली वेदर तर चेंज आहे. त्या दिवशी थोडं जास्त थंडी होती, आज नाही एवढी. मे बी अजून थोडा वेळ सुरू होईल, आत्ता तरी एवढी थंडी नाही आहे. तर या ज्या डोंगर रांगा दिसतं आपल्याला, आपण सकाळी जे बघितलं ना दौलताबाद किल्ला जो होता, देवगिरी फोर्ट वगैरे, त्या साईडचे जे डोंगर रांग आहेत त्याच अशा इकडे कंटिन्यू होतात इकडे. म्हणजे या छत्रपती संभाजीनगरला एवढ्या दुरून त्यांनी पूर्ण डोंगरांनी असा विळखा घातला आहे. या साईडला नाही, समोरील आपण नेक्स्ट टाईम जेव्हा जाऊ त्या साईडनी पण आहे राईट साईडला. आणि या तर आपण आता दिसतं आहे आपल्याला समोर एवढ्या डोंगर रांगा, त्या सर्व त्याच आहेत. देवगिरी किल्ल्यापासून इथपर्यंत इकडं तेच डोंगर कंटिन्यू झालेले आहेत. कोणती नवीनच बाईक आहे. ठीक आहे भाई, जा पुढे. नवीन बाईक. आज मी पण तसं एका मित्राला जायचं सोबत गेलो होतो मित्रासोबत शोरूममध्ये, त्यालाही बाईक घ्यायची बघायची होती. TVSची बघितली त्यांनी, होंडाची बघितली आणि हिरोची बघितली. तीनपैकी एक घेऊयात बोलतो आहे, बघू. एक्सपल्स 210 नवीन आली आहे आणि होंडाची पण 200 CCमध्ये एक नवीन मॉडेल लॉन्च झालं आहे या 2025मध्ये, NX 200. आणि TVS तर बेस्ट आहे. TVSची रोनिन बघितली आणि लेटेस्ट स्पेशल एडिशन. चौक्याच्या घाटामध्ये आता. हे समोर जे आहे ते खंडोबा मंदिर आपण बघितलेलं, सॉरी म्हसोबा मंदिर, <laughs> not Khandoba. Beautiful view भाई साहब. लोकांना काय मजा वाटते. आता आधी स्लो केली, मी ज्याच्या जवळ गेलो मग तो पळवायला लागला. राईट साईडला आपण बघता लोकोत्तरा बुद्ध विहार जो आपण म्हणतोय, सेम परत आपल्याला दिसतोय. गौतम बुद्धांचा स्टॅच्यू आहे, मोठी मूर्ती आहे, जवळपास 50 फूट असेल ते, अंदाज आहे, माहीत नाही. रोड कुठलाही असो, कॅमेऱ्यातनं बघायला ना मोशनमध्ये मजा येते, मला तर येते, सगळ्यांना माहीत नाही. आणि जो फील असतो राईड करण्याचा ना, you can't even imagine. चौका गावचं नाव आहे.
ए भाईसा, मध्ये घुसू नको रे बाबा. कोण कधी कुठे घुसेल सांगता येत नाही. आदमी हो या जानवर, आजकल भरोसा नहीं भाई. नजर हटी दुर्घटना घटी. बघा, गौमाता आहे का रस्त्याच्या मधोमध एकदम स्पीडने घरी जाते. तिला कसली भीती? अच्छा, यांच्यासोबत होती, बैलगाडीसोबत. ती मागे पडली वाटतं, म्हणून फास्ट चालती आहे. तर मित्रांनो, इथून एक रस्ता आहे राईट साईडनी, पण ना तो छोटा अरुंद रस्ता आहे. आपण आपल्या आपल्या रस्त्याने जाऊ. माझा ना हा राईट हँड साईडमध्ये ना थोडा खाली जातोय सारखा सारखा, थोडा लूज झाला आहे. I hope हेल्मेटमध्ये जास्त हवा जात नाही आणि माईकचा आवाज चांगला येतोय. काय आहे ते नेहमी सारखं सारखं चेक करायचं लक्षात पण राहत नाही. असं वाटतं की ठीक आहे, चालू आहे. ओके, हेल्मेटमध्ये ना वरतून हवा येते इथून. ओके, जे व्हेंटिलेशन वेंट्स आहेत ना वरच्या, मी आत्ता नोटीस केलं, ते प्रोटेक्ट ते सनग्लासेस खाली असले ना तर तेव्हा येत नव्हते ते. मी सनग्लासेस वरती केले तेव्हा मला आता कळालं, इथे हेल्मेटच्या इथे आपल्या फोरहेडच्या वरती ना दोन एअर वेंट आहेत व्हेंटिलेशनसाठी. तिथून आतमध्ये हवा सर्क्युलेट होते आणि त्या हवेचा आपल्याला आवाज येत होता. आता बघा, मी ते जर कव्हर करतोय तर तो आवाज बंद होतोय. मी सहज आता वर हात लावून बघितलं, त्या त्या दोन ज्या वेंट आहेत ना वरच्या, ते आपल्याला पॅक करायला पाहिजे. काय तर ना आपण बोलता बोलता फुलंब्रीच्या जवळपास आलेलो आहोत. आपण फुलंब्रीमध्ये पोहोचलो आहे आणि आपण सकाळी जे आलो होतो ना, आपण या साईडने आलो होतो आणि इकडे गेलो होतो. आता इकडे गेलो तर आपण वेरूळला गेलो होतो ना, एलोरा केव्स, तर ते आता लेफ्ट साईड लागतील आपल्याला. आपण सकाळी त्या साईडने गेलो होतो आणि आता आपण परत चाललो आहे. म्हणजे एक सर्कल कंप्लीट झाला आहे आपला. खुलताबाद, भद्रा मारुती, वेरूळ, घृष्णेश्वर, एलोरा केव्स, तसंच संभाजीनगर आणि मग परत फुलंब्री. एक सर्कल आहे, तो कंप्लीट झाला आपला. आणि इथून पुढचा रोड तर तुम्हाला माहिती आहेच, पण मग जोपर्यंत आहे डे लाईट तोपर्यंत असू देत कॅमेरा माउंट. भाईसाब, भाईसाब, सगळ्यांनाच घाई आहे जायची घरी. जा बाबा, सावकाश जा, आम्ही येतो, आम्हाला खूप आहे आमच्याकडे टाईम, तुझ्याकडे नाही आहे. कसला कसला ओव्हरटेक करून बघतोय, पण काही बोलायला चालत नाही बाबा. लॉर्ड अल्टो.
कोट आहे कोट, अल्टो इंडिया का भाई ना, एक नंबर चलने वाला मॉडल है वो. भोकरदनच्या आजूबाजूलाही बरेचसे ठिकाणं आहेत बघण्यासारखी, आपण करूयात एक्सप्लोर हळूहळू. हे अजित सीड्स, जे की मी लास्ट टाईम किंवा या ब्लॉगमध्ये सांगितलं, सकाळी बघितलं आपण, इथूनच सुरुवात केली होती ब्लॉगची. ते इथून सुरुवात करण्याचं कारण तेच होतं की थोडा निघायला उशीर झाला होता आणि आज मला माहिती होतं खूप उशीर होणार आहे, कारण संभाजीनगरमध्ये ना आता दिवाळीची गर्दी असते मार्केटमध्ये आणि मला बरीचशी खरेदी करायची होती, काही पर्सनल थिंग्स, काही घरच्या वस्तू होत्या, काही बाईकचं पण थोडं सामान घ्यायचं होतं. वेरूळ लेणी जी आहे त्याचा टाईम जो आहे ना सकाळी 6पासून सुरू होतो बघण्यासाठीचा, डे लाईटमध्ये आणि सनसेटपर्यंत, 6 to 6. माझ्या अंदाजे ना तुम्ही जर सर्व लेण्या फक्त बघितल्या फोटोज न काढता तर एक 2 ते 3 तास, 3 तास मॅक्सिमम फोटोज न काढता बोलतो आहे मी, तुम्ही सर्व लेण्या बघून व्यवस्थित समजून कंप्लीट करू शकतो आपण. पण तसं कोणी राहतच नाही ना विदाऊट फोटो. फोटोमुळे आपल्याला जो आहे ना डबल नाही 3 पट जास्त टाईम लागतो, म्हणजे 9 तास, 8 तास पकडून चला तुम्ही, 8 ते 9 तास. कारण काय आहे ना, आपण एक तर तिथे आम्ही तर नेहमीच जातो, पण मग बरेच जण असे दुरून येतात ना. तर आता मी आता गेलो, आता मी जेवढ्या बघितल्या, जेवढ्यांचा ब्लॉग केला, आता मी परत जाईल नेक्स्ट वीकमध्ये प्रोबॅबली किंवा मग कधी, तर मी परत काहीतरी बघेल थोड्या, त्याचा ब्लॉग तयार करेल. म्हणजे आम्हाला जवळ आहे, आम्ही असं इन्स्टॉलमेंटमध्ये बघू शकतो. पण आता बरेच जण दुरून येतात खूप तिथे. आज मला सकाळीच एक ब्लॉगर मिळालेला, साऊथ इंडियन होता, पण माइंड ब्लोईंग जी आता डेव्हलपमेंट झाली ना तिथे, नाईस, खूप खूप छान. आता मी लास्ट टाईम जेव्हा गेलेलो, आता मी घृष्णेश्वरला आणि त्या रूटने तर खूप वेळेस गेलो आहे, खूप म्हणजे खूप आतापर्यंत. पण वेरूळच्या आतमध्ये आज जसं आज मी गेलो तुमच्यासोबत, म्हणजे कॅमेरा घेऊन गेलो, ती छोटी नदी होती, गेली मागे, कॅमेरा घेऊन गेलो, ते मी आता बऱ्याच वर्षानंतर गेलो. आणि जेव्हा आम्ही जायचो तेव्हा काय 2 की 5 रुपये तिकीट होतं फक्त आत, आणि तेही आम्ही तर कुठूनही जायचो, म्हणजे तेव्हा एवढे रोड्स वगैरे आता जसे तिथे बनवलेलं आहे ना, लॉन्स गार्डन्स वगैरे टाईप बनवलं आहे, तसं काहीच नव्हतं. डायरेक्ट तुम्ही कोणत्याही लेणीत कधी कुठपर्यंतही जाऊ शकत होता, म्हणजे रिस्ट्रिक्शन नव्हतं. आता त्यांनी बऱ्यापैकी रिस्ट्रिक्शन केलं आहे, काही काही एरिया रिस्ट्रिक्टेड केलं आहे, तिथे बॅरिगेटिंग केलं आहे, कारण धोकादायक ठिकाण आहेत ना तिथे काही केव्ज. अगोदर तसं नव्हतं, आम्ही खूप एक्सप्लोर केल्यात आधी, त्यावेळेस कॅमेरेज नव्हते. असतील काही फोटोज तर डेफिनेटली शेअर करेल.
ऐसे नमुने होते हैं. MH 28 Buldhana से है शायद ये. इसको देख, म्हणजे दुसऱ्यांचा विचार न, मी जसं बोललो ब्लॉगमध्ये, बरीचशी लोकं असतात ना दुसऱ्यांचा विचार करत नाही, हे या टाईपचे असतात ना. मी आता माझं चाललेलो माझ्या लेनमध्ये, आता मला सडन लेन चेंज करता येत नव्हती ना, तो मध्येच आला, ब्रेकिंगच करावी लागणार ना, कारण एखादा मूर्ख झाला तर आपण नाही होऊ शकत ना. आपण लेन नाही चेंज करू शकत सडन, मग मागच्याला त्रास होतो आपण जर सडन दुसऱ्या लेनमध्ये गेलो तर. प्लीज रिक्वेस्ट आहे, अशी रायडिंग ड्रायव्हिंग टाळायलाच हवी. एनिवेज, आपण बोलत होतो एलोराच्या डेव्हलपमेंटबद्दल. तर खूप खूप डेव्हलप झालं आहे. तिथेच नाही, एवढे हेरिटेज साईट्स आहेत अशा गव्हर्मेंटने ना खूप डेव्हलप केल्या आहेत. अजिंठा तर म्हणजे मी जेव्हा गेलेलो अजिंठाला, मला आठवत, आता बऱ्याच वेळेस गेलो आहे, पण जेव्हा फर्स्ट म्हणजे लास्ट मी लास्ट नाही फर्स्ट जेव्हा छोटा होतो स्कूलला तेव्हा आमची ट्रिप गेलेली, तर तेव्हा त्या लेण्यांचा जो वॉटरफॉल होता तिथपर्यंत आम्ही जाऊ शकत होतो. आमची जी पण व्हेकल आहे ते एकदम वरपर्यंत म्हणजे लेण्यांच्या पायथ्याशी घेऊन जाऊ शकत होतो. येणार होता स्ट्रीट डॉगमध्ये. पण आता जे केलं आहे ना त्यांनी डेव्हलपमेंट तिथे, एक तर पर्सनल जेवढे पर्सनल व्हेकल आहे ते एकदम डोंगराच्या पायथ्याशी खूप दूर ठेवावे लागतात आणि तिथून जे आहे त्या गव्हर्मेंटच्या ज्या इलेक्ट्रिक बसेस आहे त्यांनीच वर जावं लागतं. मित्रांनो, एक साई व्हेज हॉटेल आहे, हे ना खूप प्रसिद्ध आहे जेवणासाठी, व्हेज, ओन्ली व्हेज. नेहमी गर्दी असते अशी. आणि अशा तऱ्हेने आता लाईट तर लावला आहे आपण, आळंद पण नाही आलं अजून, आलं आहे ऑलमोस्ट, पण ना बऱ्यापैकी अंतर कव्हर केलं आहे आपण डे लाईटमध्ये. साईडने गेला बघा कट मारून, MH 28 Buldhana. काय तसा आला आहे माझ्या कॅमेऱ्यामध्ये ना, बघूयात बघा कसा स्पीडिंग करतोय. त्याला माहिती आहे कॅमेरा माउंट केला आहे, त्याने बघितलं ना. कुठे जाणार, जायचं आमच्या गावावरूनच आहे. स्पीडने पळून गेला आहे तो. <laughs> माहिती आहे कॅमेरा माउंट आहे, दिसेल तो, त्याचा नंबर आहे माझ्या आधी जेव्हा त्यांनी ब्रेकिंग करायला भाग पडलं ना मला. पोलीस व्हेकल आहे, खूपच स्लो जात आहे, स्पीड एवढी कमी. MH 28 खूप दूर पळाला. कुणी असेल बुलढाण्याचा तर बघा त्याचा नंबर ब्लॉगमध्ये माझ्या, आणि त्यांना सांगा ड्रायव्हिंग केअरफुली करा. असेल कोणी व्ह्युअर असेलच माझं बुलढाणा साईड, येईल त्याच्यामध्ये त्यांचा नंबर. हे आळंद गाव आलं आहे. आपण ना त्याची थोडी ड्रायव्हिंग बघू कशी करतोय तो. कुठे जात नाही तो, इथेच आहे, समोरच आहे आता.
पण या बस आणि तो समोर जो टू व्हीलरवाला होता ना, त्यालाही त्याने खूप जोरात कट मारला. अर्धा पाऊण तास झाला असेल आणि आपण खूप सिल्लोडला पोहोचलो. पण गोवा भोकरदनवरून 750 किलोमीटर आहे, 700 किलोमीटर. ते मी वन डे करायचं. सकाळी 4ला 4:30ला निघायचं आणि संध्याकाळी 6-7पर्यंत तिथे पोचायचं, 6 वाजेपर्यंत. जर बघूयात, अजून तर फिक्स नाही आहे how to go to Ladakh, पण जाणार तर आहोत आपण नक्की. रायडिंगची ना खरं हॉबी असली तरच माणूस चालवू शकतो एवढी गाडी. बाईकवर बसलो ना मी, जसं सेल्फ मारला, थोडी गाडीची हवा लागली ना, तर जेवढाही माझा ना थकवा आलेला होता किंवा झोप आलेली होती, सगळी उडाली automatic. It's like medicine, bike riding. Not for everyone. ज्यांना आवड आहे त्यांच्यासाठी तर आहे बाबा, ज्यांना माहिती आहे. बोर झाला आहे, मस्त एक राईड करून ये, लाँग रूटला जा. तर इथे ना थोडा बॅड पॅच आहे, इथे थोडी बटल नाही काय, जोपर्यंत हा ब्रिजचं काम होत नाही ना तोपर्यंत इथे गर्दीच असणार आहे. आपण ना थोडा हेल्मेटचा काच वरती केला आहे, माहीत नाही आवाज चेंज होतो की नाही. कारण असं होतं की ना इथे थोडा व्हिजिबिलिटी ना थोडी आपल्याला थोडं ट्रक्सला ओव्हरटेक करायचं आहे, त्यामुळे ना, आणि रोडही खराब आहे थोडा. बापरे, काय धूळ होती. तर आपण ना सिल्लोडच्या टाऊनमध्ये पोचलो आहे, जिथे कारखाना वगैरे आहे तिथे ते एरिया. सो फ्रेंड्स, थोडी बॅटरी कमी आहे, तर मी ना एवढंच सांगू इच्छितो, जर मध्ये बंद करावं लागलं मला तर ना please subscribe. Thank you for watching, keep following and keep sharing the video. Subscriber थोडे वाढायला पाहिजे. क्लोजिंग लाईन बोलून टाकतो मध्ये, मग कॅमेरा आता बंद करायचं काम आलं तरी काही हरकत नाही. सिल्लोडमध्ये पोहोचलो आहे आपण आणि मला तर सिल्लोडच्याही मार्केटमध्ये थोडं जायचं आहे. इथे ना एअर फिल्टर घ्यायचं आहे, ज्यांना मी फोन केला होता गाडीचा, अवेलेबल आहे म्हणा इथे, त्यामुळे मी तिथून नाही घेतलं. बाकी सामान घेतलं मी संभाजीनगरवरून. तर ठीक आहे फ्रेंड्स, आता थोडं ना मार्केटच्या रूटने जातो, मला हेल्मेट काढावं लागेल, कारण ना ते खूप ट्रॅफिक असते, गर्दी असते ना, आणि हेल्मेटने एवढं कळत नाही रोड्स कुठे टर्न घ्यायचं वगैरे. तर थोड्या वेळाने भेटू आपण जेव्हा हायवेला लागू परत. इकडे हायवे आपला.
चलो then bye. Okay friends, आपण ना परत आता आपल्या हायवेला लागलो आहे. आणि आज जसं बोललो सकाळी, माईकची पोझिशन थोडी चेंज करून बघितली. माहीत नाही, आता कळेल आपल्याला व्हॉईसमध्ये काय चेंजेस आले आहेत. चांगले चेंजेस ॲक्सेप्टेबल आहे, वाईट चेंजेस असतील not acceptable. एका पार्टमध्ये जर तसंही मी पूर्ण लेणी कवर केली असती ना, मी व्हिडिओ जरी शूट केले असते सर्व एक लेणी, एक नंबर 1पासून तर शेवटच्या लेणीपर्यंत, तर तो परत मला 2-3 पार्टमध्ये रिलीज करावा लागला असता, यूट्यूबवर पोस्ट करावा लागला असता. चांगलंच झालं मी आज शॉर्टमध्ये केलं, म्हणजे एका पार्टमध्ये काम होऊन जाईल. परत जाऊयात मग परत सेकंड पार्ट. आता तो सेकंड पार्ट करूयात लवकरच, बघू. म्हणजे आता एक माहीत आहे मला, त्या रूटला जर माझं जायचं असेल तर मी एलोरा केव्जला ना जाणारच, कारण माहिती आहे आपल्याला की थोड्या बघून झाल्यात एक सेक्शन, आता सेकंड सेक्शन आणि थर्ड सेक्शन 3 पार्टमध्ये करावं लागेल ते आपल्याला. 3 सेक्शन आहेत ॲक्च्युअली, आणि ते एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जायचं म्हणजे खूप दूर आहे. जसं मी आधीपासून सांगतोय, मोटो ब्लॉगिंग म्हणजे not easy job. एक कॅमेरा माउंट करा, अनमाउंट करा, बॅटरी टाका, म्हणजे ॲक्च्युअल जर्नी जी असते ना आपली, तुमची कुठेही जायची, त्यामध्ये एक्स्ट्रा 1-1.5 तास पकडून चला या सर्व गोष्टींचा. आलो आहे आपण भोकरदन शिवारात आलो आहे आता. कसं आपल्या हद्दीमध्ये आल्यावर, आपल्या एरियामध्ये आल्यावर कसं एकदम वेगळंच फिलिंग येतं ना. स्पेशली जेव्हा आपण घराच्या जवळ येतो ना आपल्या असं राईडवरनं, तेव्हा एक वेगळीच स्फूर्ती येते अंगामध्ये. बघा गाडी ऑटोमॅटिक पळते, माझा ॲक्सिडेंट ऑटोमॅटिक ओढला जात आहे. <laughs> जोक सकाळ, पण चांगलं वाटतं राईड संपत आल्यावर. हॉटेल साई, जी आपण मगाशी बोललो ना, त्याची इथे ब्रँच उघडली भोकरदनला, साई प्युअर व्हेज. मस्त असतं टेस्ट. सो फ्रेंड्स, आपण ना भोकरदनच्या जवळजवळ आलो आहे आता. तर थोडं अलीकडेच ना कॅमेरा अनमाउंट करू. ओके फ्रेंड्स, तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण मोस्ट प्रोबॅबली अजंठा केव्स किंवा त्याआधी एखादी ऑफ रोडिंग असेल, टाऊनला जायचं कुठे छोट्या गावात, तर तिकडे जाणार आहोत. आणि भेटूयात लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इथेच मी आता राईड एंड करतो आहे. आता घरी पोचायचंच आहे. ते फ्युल अप करतो मी उद्यासाठी. संडे आहे उद्या, बहुतेक कुठेतरी जाणार. तसं गरज नाही, पण फ्युल अप करून ठेवतो आणि भेटूया लवकरच. तोपर्यंत प्लीज सबस्क्राईब आणि शक्य झाल्यास फॉरवर्ड करा, फॉलो करा, शेअर करा व्हिडिओज.
Thank you very much. इथे ॲक्सिडेंट झाला आहे, बापरे. MH 16, सकाळी नव्हतं झालेलं. बाप, खूपच डेंजर झालं आहे. इथेच आपण राईड पण एंड करतोय. चला तर, thank you.